मी आमदार होण्यासाठीच जन्मलो आणि सोलापूर हीच माझी जात, सोलापूरचा विकास हेच माझे ध्येय, मार्गचे संतोष पवार यांचे प्रतिपादन. सोलापूर दक्षिणच्या विकासाला नवी दिशा देण्यासाठी या मतदारसंघातील विधानसभेची निवडणूक लढविणार असून लोकांना हवा असलेला बदल घडवण्यासाठी माझी तयारी आहे. सामान्य जनतेच्या पाठिंब्यावर ही निवडणूक नक्की जिंकणार आहे आणि माझा जन्मच आमदार होण्यासाठी झाल्याचा ठाम विश्वास मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी त्यांच्या धुळे सोलापुरातील व्हाईट हाऊस येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केले. संतोष पवार यांनी पुढे बोलताना सांगितले की सोलापूरच्या सामाजिक न्याय हक्कासाठी मी मार्गच्या माध्यमातून लढत आहे आणि लढत राहणार आहे आणि माझी जात म्हणजेच संपूर्ण सोलापूर जिल्हा आहे. निवडणुका विचारावर व ध्येयावर व्हाव्यात. तसेच त्यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून यंदाच्या निवडणुकीत उतरणार आहे, तेही ताकदीने उतरून लढण्याचा मनोदय देखील त्यांनी व्यक्त केला. दक्षिण सोलापूरसह संपूर्ण जिल्ह्याचा विकास आणि प्रगतीसाठी स्थानिक भूमिपुत्राने पुढे येणे हीच काळाची खरी गरज आहे. सोलापूरच्या सुजाण जनतेच्या आशीर्वादाने ही निवडणूक नक्कीच जिंकणार आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, स्थानिक युवकांच्या हाताला रोजगाराच्या संधी, महिला सक्षमीकरण, शहरी व हद्दवाढ भागातील समस्या यांसाठी विविध उपाययोजना राबवण्यासाठी धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतील. मार्ग फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध प्रश्न सोडवण्यासाठी घरोघरी माणसं जात आहेत. येथील प्रस्थापित राजकारण्यांनी भोळ्या जनतेला सतत फसवले आहे आणि ते स्वतः सत्तेची चव चाखले आहेत. तालुक्याच्या किंवा मतदारसंघाच्या विकासाचा विजन यांच्याकडे नाही. विकासाकडे व प्रलंबित प्रश्नांकडे दुर्लक्ष करून सोयीची भूमिका घेत राजकारण केलं आहे. दक्षिण सोलापूरला आता विकासाची नवीन दिशा हवी आहे. प्रत्येक नागरिकाला समान संधी आणि गावागावातून विकासाची गंगा वाहत ठेवावी लागेल. मी निवडणूक केवळ जिंकण्यासाठी नाही, तर लोकांच्या विश्वासाचे नेतृत्व करणारा सेवक म्हणून लढणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच शेतकरी आणि जनतेला बँक, पतसंस्था आणि साखर कारखाने या माध्यमातून जनतेचा आवाज कायम दाबलेला आहे. निवडणूक लढवण्याच्या घोषणेनंतर समाजातील विविध घटकांमधून प्रचंड सकारात्मक प्रतिसाद मिळत असून त्यांच्या या निर्णयाचे स्वागत विविध सामाजिक संघटना आणि संस्थांमधून होत आहे. त्यांच्या दीर्घकालीन सामाजिक कार्य आणि सर्वसामान्यांच्या समस्यांच्या समाधानासाठी घेतलेल्या पुढाकारामुळे त्यांना जनतेचा आपल्याला पाठिंबा मिळत आहे. लोकहितासाठी त्यांच्या कल्याण आणि विकासाची नवी दृष्टी घेऊन लढणार असल्याचेही ते म्हणाले.
दक्षिण सोलापूरची जनता परिवर्तनाच्या तयारीत आहेत आणि जनतेच्याच ताकदीवर लढाई यशस्वीपणे लढून जिंकणार असल्याचे त्यांनी शेवटी सांगितले. यावेळी समन्वय संतोष राठोड, आसिफ यत्नाळ, सुनील जाधव यांच्यासह अन्य उपस्थित होते. तसेच देगाव जोडकालव्याच्या जलसेतूचे काम गेल्या 20 वर्षांपासून अर्धवट आहे. या जलसेतूचे काम झाल्यास शेकडो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. विमानतळावरून विमान अद्याप उडायला तयार नाही. शेतकऱ्यांचा असलेला सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी मात्र पाडलात. वडापूरचा धरण किंवा बॅरेज, मंद्रुप भंडारकवठे, मरवडे, नंदेश्वर, नागसफाटा रस्ता, मंद्रुप तालुका, मंद्रुपसह सोलापूर शहर जिल्ह्यासाठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत असे कितीतरी मोठमोठे प्रकल्प अजून किती दिवस अर्धवट ठेवून जनतेला फसवणार आहात, असा सवालही श्री संतोष पवार यांनी व्यक्त केला आहे.
माझा नमस्कार. मला वाटतं बऱ्यापैकी सगळे पत्रकार मला ओळखतात आणि गेल्या 5-6 वर्ष, आवाज येतोय? बऱ्यापैकी सगळे पत्रकार मला ओळखतात. गेल्या 5-6 वर्षापासून आपण एकमेकांना भेटतोय, एकमेकांचं सगळ्यांना आपल्याला एकमेकांचं सहकार्य करत असतो. गेले कित्येक वर्ष आपण मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रभर, कागद थोडंसं हातात घेऊन किंवा साईडला ठेवूनच बोलतो, म्हणजे बिंदास बोलता येईल. गेल्या 5-6 वर्षापासून आपण मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून अख्खे राज्यभर काम करतोय. त्याच्यामध्ये स्पेसिफिक MPSC UPSCच्या जे काही विद्यार्थी पुण्यामध्ये शिकण्याला येतात त्यांना मदत करणे, अगदी कारण काय असतं ते एक ठराविक काळानंतर घरचे त्यांना मदत करत नाही, मग त्यांना मदत करणे, पूरग्रस्तांना मदत करणे, हे आपलं एक 4-5 वर्षापूर्वी काम चालू होतं. त्यानंतर कालांतराने मागच्या विधानसभेनंतरनं मला थोडंसं, मी सोलापूरच्या इथला असल्याकारणाने थोडंसं मला इंटरेस्ट होता, म्हणून मागच्या विधानसभेला आपण इकडं येऊन काही राजकीय भूमिका आपण घेतल्या, काही उमेदवारांना आपण मदत केली सामदाम दंडभेद सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून. आणि मार्ग फाउंडेशनचा आपण स्पेसिफिक ठरवलं किंवा आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये याचा प्रॉपर उपयोग करावा, कारण ही आपली होम पिच आहे आणि आपली स्वतःची संघटना आहे, सामाजिक संघटना आहे, तर आपण याचा का नाही सोलापूरमध्ये आपण वापर करावा. म्हणून सोलापूरमध्ये मार्ग फाउंडेशनची स्पेसिफिक अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि शहरी भागात आपण बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिला स्वावलंबीसाठी महिलांच्या रोजगाराचे प्रश्न असतील, युवकांना मदत करणे, क्रीडांमध्ये मदत करणे, आंदोलन करणे, अगदी कचऱ्याचे प्रश्न असतील, छोट्या छोट्या समस्यावर आयुक्तांना जाऊन भेटून निवेदन देऊन कामं करून घेणे, त्या त्या एरियातले जे काही अडचण असेल आपण ते केलं. हे करत असताना आपले करोडो रुपये हे मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून खर्च झालेले आहेत, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. अगदी कुस्त्यांपासून, ग्रामीण भागापासून शहरापर्यंत माझ्याकडे येणारा प्रत्येक माणूस कधी खाली हाताने गेला नाही. मी इन the sense माझी पूर्ण टीम, पण मार्ग फाउंडेशनमध्ये सगळ्या माझ्या जवळजवळ 1001 सहकारी आहेत, जे महिला आणि पुरुष असतील त्यांचं सगळ्यांचं सहकार्य आहे की कोणी इथनं माझ्या ऑफिसमधनं आजपर्यंत मोकळ्या हाताने किंवा माझ्या घरातनं कधी परत गेलं नाही. हे सगळ्या गोष्टी करत असताना इथल्या ज्या समस्या आहेत ते खूप व्यापक स्वरूपात आहेत. आता एक कागदातलं वाचून सांगायला गेलो तर तुम्हाला वेळ नाही तेवढा आणि मलाही एवढं होणार नाही. अगदी एक एक फक्त ग्रामीण भागातले एक एक भागातले एरियात आपण 4 ब्लॉक केलेले आहेत. होटगी, भंडारकवटे, तिरेचा पट्टा, मंद्रुप असे ग्रामीणमधल्या माझ्या मतदारसंघातले जे 4 पट्टे आहेत ते एक एक पट्ट्यामध्ये 25-25, 30-30 प्रश्न आहेत की जे कागदाच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं म्हटलं तर खूप वेळ लागेल. शहरी भागात तर तुम्ही बघायला गेले फक्त माझ्या मतदारसंघात हद्दवाढच्या पट्ट्यामध्ये असे शेकडो प्रश्न आहेत की ज्याच्यावर खरं काम केलं पाहिजे होतं, ज्याच्यावर खरं काम करायला पाहिजे होतं ते झालं नाही आहे. ही फक्त एका दक्षिण सोलापूरच्या मतदारसंघाची नाही आहे, अक्कलकोटची पण हीच परिस्थिती आहे, उत्तर सोलापूरची पण हीच परिस्थिती आहे. स्पेसिफिक सोलापूर जिल्ह्यातले हे 3 तालुके असे ओवाळून टाकलेत का, हा कधी कधी प्रश्न पडतो. म्हणजे उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि हे ग्रामीण भागातले ती दक्षिण अक्कलकोट तालुक्यात हे 3 तालुके ओवाळून टाकलेत का आणि शहरी भागात कोणी वाली नाही का, हा कधी कधी प्रश्न पडतो. तुम्ही म्हणता साहेब हे सगळे पॉलिटिकल स्टेटमेंट आहेत, नाही आहे. फिजिकली तुम्हालाही माहिती आहे की काय परिस्थिती आहे. सोलापूर जिल्ह्यातले वरचे तालुके आणि सोलापूर जिल्ह्यातले हे खालचे 3 तालुके याची एकंदरीत परिस्थिती बघता आपण इनडायरेक्टली महाराष्ट्रातनं आणि जिल्ह्यातनं कट आहोत का, म्हणजे नाहीच आहे का आपण, असा कधी कधी प्रश्न पडतो. असा प्रश्न पडल्यानंतरनं माझ्यासारखा एका सुशिक्षित युवकाला, 37 वर्षाच्या युवकाला आवाज जातो सगळ्यांना, असं वाटलं की आपण पदरचे पैसे किती खर्च करत बसलो तर कुबेराचा खजाना सुद्धा पुरायचं नाही, एक लिमिटेशन्स असतात. मग हे काम करत असताना मला शासकीय योजनेच्या बऱ्यापैकी ज्ञात आहे, कारण मी खूप शासकीय अधिकाऱ्यांमध्ये बसणं उठणं आहे. तर मला असं वाटलं की आपला जो शासनाचा बराचसा फंड आहे, अगदी खानगी त्यांच्या भावाचा ॲक्सिडेंट झालं, तिथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलं. या कार्यकर्त्याच्या भावाला 6 लाख रुपये खर्च सांगितले, त्यांना हे माहीत पण नाही आहे. बऱ्याचशा फंड्स असतात, बऱ्याचशा निधी असतात, मुख्यमंत्री सहायता निधी असतो किंवा बरेचसे ट्रस्ट असतात, बंद करा ना, त्याच्या माध्यमातून असे मेडिकल्सचे असे काही इक्विपमेंट्स किंवा मेडिकल्सच्या फॅसिलिटीज किंवा असं शासनाकडे केलं जातं. असे बरेचसे प्रश्न आहेत. जे निधी आहेत शासनाचे ते फक्त पुण्या मंत्रालयापासून पुण्यापर्यंत येतात आणि भीमा नदीपर्यंत म्हणजे उजनी डॅमपर्यंत येतात आणि येता येता मोहोळच्या पलीकडे ते संपतात आणि ते सोलापूरच्या ह्या 3-4 तालुक्यात येतच नाही. याचं रिझन सांगतो. सोलापुरांनी इक्वल आता सांगायचं म्हणलं तर एक बारामतीच्या लेवलवर सोलापुरांनी सगळे पदं भुसवली, जे पदं बारामतीने भुसवली ते सगळे पदं सोलापूरने भुसवली, ही गोष्ट तुम्हालाही माहिती आहे. पण ज्या अर्थी बारामती गावापासून तालुका झाला, तालुका होऊन जिल्हा लेवलला गेला, त्या अर्थी सोलापूर गेले 25 वर्ष हाय तिथंच आहे.
बारामतीमध्ये माझे मामा काम करत असताना मी एकदम लहान होतो, अगदी 14-15 वर्षाची. त्यावेळेसची बारामती, आज मी 37 वर्षाचा आहे, आज मी ती बारामती बघतोय. अगदी ॲडिशनल SP office, प्रांत ॲडिशनल कलेक्टर ऑफिस, अगदी सगळ्या शासकीय जे काही कार्यालय जिल्ह्याच्या ठिकाणी असतात ते बारामतीच्या ठिकाणी आहे. आणि बारामती आणि सोलापूरने सगळी सेम पदं घुसवली, मी नाव कोणाची घेणार नाही. तर का सोलापूरची दुरवस्था हा एक प्रश्न पडतो. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर आहे. 1-1.5 वर्षापूर्वी कोल्हापूर विमानतळाचं उद्घाटन झालं, सेम सोलापूरसारखं मॉडिफाय केलं गेलं. असं काय कोल्हापूर विमानतळ नवीन उभा केला, नवीन रनवे उभा केला, नवीन इमारत उभा केली, असं काही नाही झालं. फक्त त्याला रिमॉडिफाय केलं कोल्हापूरचं विमानतळ आणि सोलापूरचं विमानतळ. आज सोलापूरच्या मला वाटतं अर्धा दिवसापूर्वी सोलापूरच्या विमानतळाचं उद्घाटन झालं. Just you can imagine, हे तुम्ही फक्त विचार करा, कोल्हापूरच्या विमानतळाला केंद्रीय मंत्री येतो आणि कोल्हापूरच्या विमानाचे उद्घाटन करतो. त्यावेळेस जिल्ह्याचा पालकमंत्री असतो, सगळे खासदार असतात, सगळे आमदार असतात, आजूबाजूच्या जिल्ह्यातले आमदार खासदार असतात. आपल्याला बघा वाळून टाकल्यासारखे आपले उद्घाटन केले, जरा भीक दिल्यासारखे. आपल्या विमानतळाचे उद्घाटन कसं केलं, भीक दिल्यासारखे उद्घाटन केले. मी बसतोय तिकडं, मी उद्घाटन केलं, पालकमंत्री कुठेतरी कॅमेऱ्यात आहे, खासदार तर जागेवर अवेलेबल नाही आहे. कुठलाही म्हणजे तिथं उद्घाटनाच्या वेळेस काय असतं की संविधानिक पद ज्याच्याकडे आहे त्या माणसाने ते उद्घाटन करायचं असतं. माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केलं गेलं, म्हणजे माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केलं गेलं. बीजेपीचे 3 ते 4 लोक तिथं आमदार आदल्या दिवशी 2 लोक जातात, तालुका अध्यक्ष जातात आणि दुसऱ्या दिवशी बीजेपीचा एक आमदार स्वतः अवेलेबल नसतो. म्हणजे राज्याचा, जिल्हा, म्हणजे देशाचा.
झाला.
आहा, नाही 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 नाही.
हा, मी पुन्हा विचारतो.
मी एक मिनिट, पुढचे 25 वर्ष ही बिल्डिंग आणि मी आणि हा चेहरा तुम्ही लक्षात ठेवायचा.
तशी सेटिंग
काय मी माझ्या शब्दात आणि आता पुढचा शब्द वापरत नाही, कधी बदल करत नाही.
नाही, कदाचित कदाचित
म्हणजे म्हणजे पवारसाहेब म्हणजे आमदार झाल्याशिवाय मी या परिसरातनं जाणार नाही असं तुमचं म्हणणं.
माझा जन्मच आमदार होण्यासाठी झाला. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो,
म्हणजे ही विधानसभामध्ये समजा तुम्ही लढू शकला नाही किंवा.
मी येत्या काही दिवसामध्ये, आज नाही तर उद्या विधिमंडळात तुम्हाला दिसणार, कारण मी प्रत्येकांना सांगतो माझा जन्मच आमदार होण्यासाठी झाला. एक शेतकरी गरीब कुटुंबातनं आलेला मुलगा, ज्याचे वडील कोळसा विकायचे, ज्याची आई आजही शेतात काम करते, त्यातला असा मी एक चांगल्या 850 पुस्तक वाचलेला माणूस आहे, चांगल्या विचारसरणीचा आहे. माझे विचार खूप वेगळे आहेत आणि मला समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी माझ्या लेवलला मी प्रयत्न करतोच. मी परत रिपीट करतो, माझा जन्मच आमदार होण्यासाठी झालाय. मी कुठल्या पद्धतीने बाय हुक बाय क्रुक मी आमदार होणार.
म्हणूनच सेटिंग मध्ये येत नाहीत तुम्ही.
मला यायचंच नाही याच्यासाठी. साहेब, जनतेची कामं कशी व्हायची? एक काय असतं, तुम्ही ज्या पक्षात असता किंवा तुमचे विचार ज्या दिवशी बदलले जातात त्या दिवशी, आज तुम्ही जातीच्या ह्याच्यावर तुम्ही एका विशिष्ट उमेदवारासाठी सगळ्या विविध पक्षातले लोक एकत्र येत आहे, म्हणजे तुम्ही कट्टर जातीवादी आहात.
आहात की नाही तुम्ही गोष्ट मान्य करा ना. तुम्ही या XYZ पक्षामध्ये आहात, तुम्ही माझे सगळे ह्याच्या आहात, म्हणजे आज मला एक हे झालं म्हणून सगळ्या, म्हणजे तुम्ही तुमच्या विचाराची तडजोड करणारी ही जी लोक, हे तडजोड होऊ नये सोलापुरात. पक्षाच्या विचाराची विचारसरणी आहे ना, काँग्रेसची विचारसरणी वेगळी आहे, बीजेपीची विचारसरणी वेगळी आहे, प्रत्येक पक्षाची विचारसरणी वेगळी आहे. मग तुम्हाला त्यांचे विचार पटले म्हणून तुम्ही त्या पक्षात गेलेला आहात. आज विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक विशिष्ट पक्षाचा उमेदवार दिला म्हणून तुम्ही सगळ्या जातीचे लोक एकत्र येतात, ह्याचा अर्थ तुम्ही विचाराशी कॉम्प्रोमाइज करणारे लोक आहेत, त्यातला मी नाही आहे साहेब.
नाही, इतकं
ती एकदम इझी गोष्ट आहे माझ्यासाठी. पण हा मी तेच सांगतोय, पण सांगतोय, तुम्ही आता येताना कुठून आले?
का का
पुढच्या दरवाजाने आले का मागच्या दरवाजाने आले?
समोर.
मग तुम्हाला दिसली का हे चांगलं दिसलं? पुढच्या बाजूने आले की सगळ्याच गोष्टी चांगल्या दिसतात. कारण ज्यावेळेस तुम्हाला लोकांच्या नळात, ते तर मी म्हणलं ना, माझा जन्मच त्यासाठी झाला नाही, मी होणार काय, पण मला सोलापूर जिल्ह्यातल्या अडचणी तुम्हाला सांगतोय ना, ते लोकांपर्यंत पोचू द्या साहेब. ज्या दिवशी मी विधिमंडळात असेल, प्रत्येक विधिमंडळामध्ये तुम्हाला आज मी शब्द देतोय, शब्दात बदल तर तुम्ही लिहून ठेवायचं, सोलापूर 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 हे गाजणार चारी विधिमंडळ ह्याच्यामध्ये तुम्हाला मी लिहून देतो. सोलापूरचे जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही त्यावेळेस मला बोलायला दिलं तरी सोलापूर गाजणार आणि बोलायला नाही दिलं तरी सोलापूर गाजणार. प्रत्येक विधिमंडळामध्ये सोलापूर गाजणार जोपर्यंत सोलापूरचे प्रश्न सुटणार आहे.
पण सत्तेशिवाय विकास कसं शक्य आहे पवार साहेब? तुम्ही ठीक आहे, तुम्ही बोलताय भावना वगैरे आहे तुमचे मुद्दे.
साहेब मी रिपीट करतो, गेले मी आता अजून तुम्ही ऐकलं नसेल परत रिपीट करतो. जे पद बारामतीने भुसवलेलं आहे ते पद सोलापूरने भुसवलं. सत्ता होती ना, होती ना सत्ता, 10 वर्ष सत्ता आहे, 10 वर्ष सत्ता आहे. काय मग सत्ता होती ना, झालं का? झालं का सांगा ना. मी तुम्हाला असे कितीतरी मतदारसंघ सांगतो सत्ता नसताना डेव्हलप झालेली आहे. ठीक आहे, येस, काय खरंच काम आहे त्याचं. आता माझी पोरं किंवा मी स्वतः फिरतो ना, त्यावेळेस मतदारसंघामध्ये त्यांनी खरंच काम केलेलं आहे, करोडो रुपये त्यांनी खर्च केलेला आहे, त्याला प्रवेश करून घ्यायचा, तात्पुरता यूज करायचा आणि टाकून द्यायचं. आणि शेवटला काय, सोलापूर जिल्ह्याचा इतिहास तुम्ही सांगा, एक देवकते साहेब सोडले, देवकते साहेब एक सोडले तर भागांमध्ये जास्तीत जास्त आमदार हे कारखानदार, बँकवाले, संस्थेवालेच झाले. म्हणून ही अधोगती आहे ना. ज्याच्याकडे काय नाही त्याला निवडून द्यावं, त्याच्याकडे तुम्हाला मागायला सोपं जातं, कान पकडून तुम्हाला काम करून घेता येतं. 15 दिवस इलेक्शन असताना आता ते बाकीच्या गोष्टी बोलायला नको, अजून वेगळा हे होईल. येस, मी असं म्हणतच नाही काम झाले आहे, नाही. हद्द सोलापूर महानगरपालिकेचा तुम्ही स्वतः तुम्हाला अनुभव असेलच, माहिती असेलच, पण तुम्ही एकदा सोलापूर महानगरपालिकेमधनं रिकव्हरी होणारा टॅक्स विचारा आणि तो कसा खर्च केला जातो ते विचारा. आम्ही माझ्या पोरांनी मागे कचऱ्याच्या संदर्भात आंदोलन केली गेली. साहेब 250 गाड्याचा कॉन्ट्रॅक्टर आहे, उचलतात कचऱ्याच्या 50 गाड्या, का नाही विचारत प्रश्न आपण? कुठं गेला पैसा? माझा इथं फ्लॅट आहे, मी सर सांगतो ना, इथं माझा फ्लॅट आहे, 60,000 रुपये वर्षाला टॅक्स भरतोय सर. ऐका ना, माझ्या प्रश्नाचं उत्तर घ्या. 60,000 तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. 60,000 टॅक्स भरतोय एका फ्लॅटचा, माझ्या 2200 स्क्वेअर फीटच्या फ्लॅटचा मी 60,000 टॅक्स भरतो, तर एवढा पैसा उचलला जातोय. कामं आता तुम्ही इकडं इथं अगदी इथनं जो तुम्हाला वेळ मिळाला तर पाठीमागे जावं, ड्रेनेजची कामं झालीत, रस्त्याची कामं झाली नाहीत. ड्रेनेजची कामं झालीत, रस्त्याची कामं झाली नाहीत. जिथं रस्त्याची कामं झाली तिथं ड्रेनेजची कामं झाली नाही. कामं झाली अशा रीतीच नाही आहेत, कामं झालेली आहेत, पण ज्या व्यापक पद्धतीने व्हायला पाहिजे होती ती झाली नाही.
महानगरपालिकेचे जर प्रॉपर आपण नियोजन केलं असतं साहेब, प्रॉपर त्याचं येणारं फंड नियोजन केलं असतं, त्याच्या परिवहन मंडळाचं नियोजन केलं असतं साहेब, तुम्ही अगदी अर्धा वर्षापूर्वी सोलापूर बघा, त्यावेळेस माझं इकडचा प्राणी संग्रहालय एकदम चांगल्या पद्धतीने चालू होत्या, चांगल्या पद्धतीने बसेस सेवा चालू होत्या, चांगल्या गोष्टी सगळ्या गोष्टी हळूहळू चालू होत्या. काय झालं ह्या 10-15 वर्षात सोलापूरला? काय झालं? नियोजन नाहीये, राजकीय इच्छाशक्ती नाही. येस.